गडाचं मुख्य द्वार आहे, महादरवाजा, मेन गेट. या गडावर येण्या जाण्याचा आपल्याला हा एकच मार्ग, दुसरा मार्गच नाही आहे. मागचं कारण असं आहे, चारी बाजूला अशी उंच तटबंदी आहे आणि मध्ये दरवाजा आहे. आज आपली मराठ्यांची पोरं छातीठोकपणे एक गोष्ट काय लोकांना सांगतात की आमचे आजोबा पंजोबा आमचे पूर्वज शिकलेले नव्हते. अहो, आज आपल्या पिढीकडे दाखवायला डिग्री आहे, मी कबूल करतो त्यांच्याकडे डिग्र्या नव्हत्या. ज्या वेळेला गड किल्ले पाहतो त्यावेळेला लक्षात येतं की आपले पूर्वज आपल्यापेक्षा बुद्धीने किती श्रेष्ठ होते. हा दरवाजा बांधलाय, त्याची रचना लक्षात घ्या. दोन भिंती समोरासमोर आणि आतमध्ये दरवाजा आहे. आपण सगळे आतमध्ये, या दोन भिंतींमध्ये आपल्याला थोडं अंतर वाटतंय. समजा ही गोष्ट जास्त नाही, अर्धा एक किलोमीटर आपण आता खालून पाहिली. मुद्दा लक्षात घ्या, गडाच्या एवढ्या जवळ शत्रू कधी येत नाही. बऱ्याच लांबून पाहतो, गडावर जायला वाट कुठं, रस्ता कुठे. अर्धा किलोमीटर खाली गेलं तर नेमकं होतं काय? समोर असणाऱ्या दोन्ही भिंती ह्या आजही लांबून आपल्याला एकत्र दिसतील. ही भिंत एक वाटते, लांबून पाहणाऱ्या व्यक्तीला गडाचं दार कुठं आहे हे मुळात कधी कुणाच्या लक्षात येत नाही. दुसरं वैशिष्ट्य आहे, पायऱ्या चढायला आपण आत्ता सुरुवात केली आणि लगेच गडाचा दरवाजा आला. पण म्हणजे दार बांधायला ग्राउंड लेवलला जागा भरपूर होती. अहो, दरवाजा आहे ना, अवाढव्य बांधता आला असता, इतका मोठा की हत्ती घोडे पायदळ एकदम आतमध्ये गेले असते. पण दरवाजा बांधताना मुद्दाम उंचावर अवघड ठिकाणी बांधला. हे दार जर ग्राउंड लेवलला आहे, शत्रूचा हत्ती अगदी स्पीडमध्ये येऊन आरामात दरवाजा तोडेल. सैन्यामध्ये हत्ती नाही, मग लाकडाच्या ओंडक्याने दरवाजा तोडाल. हे बाहुबली पिक्चरमध्ये तुम्ही पाहिले. पण आता हे कधी शक्य आहे? दरवाजा ग्राउंड लेवलला असेल तर. म्हणून तो बांधताना अशा ठिकाणी बांधलाय. ह्या एवढ्या पायऱ्या इथपर्यंत चढताना तुम्ही आम्ही अनुभव घेतलाय ना, हत्ती येऊ शकत ना लाकडी ओंडका, दरवाजा शाबूत. तिसरं वैशिष्ट्य, गडाचं दार लहान आहे. हा दरवाजा तोडल्यावर आक्रमण करायची वेळ येईल. घोड्यावर एका वेळेला एकच घोडेस्वार आत गेला पाहिजे, नाहीतर चेंगरा चेंगरी. म्हणून छोटा दरवाजा आहे. आणि एवढं प्लॅनिंग करून जर शत्रूची एक तुकडी इकडे आली, आपल्या लोकांना त्यांना मारायचंय, मग आपल्याला गडाच्या बाहेर यायची गरज नाही. शेवटचा पर्याय शिल्लक राहिला या भिंतीमध्ये असणारी छिद्र. छिद्र इथे पण आहेत, इथे पण आहेत. बाहेर असल्यामुळं छिद्र एकसारखी वाटतायत. या छिद्रांमध्ये बराच फरक आहे. छिद्र पाहिल्यानंतर ही गोष्ट आपल्या लक्षात येते, खरंच त्या काळातला आर्किटेक्ट आणि आजचा डिग्रीवाला इंजिनियर याचं डोकं एवढं चालत नाही. डाव्या भिंतीमध्ये असणारी छिद्र आहेत शत्रूच्या अंगावर उकळतं पाणी, उकळतं तेल टाकायला, तर उजवीकडे असणारी छिद्र तोफेचा मारा करायला. अहो, किती जबरदस्त डोक्याचा वापर करून गड बांधला. काय परफेक्ट प्लॅनिंग आहे पा. राजांचे गड किल्ले बांधले ना, नाव आहे मोरोपंत पिंगळे आणि हिरोजी इंदुलकर, ज्यांनी रायगड बांधला. या दरवाजामध्ये आल्यावर आता तुम्ही कोल्हापूर साईडचेच आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त खोलात जाऊन सांगायची गरज नाही. ह्या गडाला जो दरवाजा आहे, 400 वर्षापूर्वीचं दार आजही आपण पाहतोय, कारण हे सागाचं लाकूड आहे म्हणून दरवाजा टिकला. जे लोक दरवाजा खोलतात, बंद करतात, ते किल्लेदार. आतमध्ये त्यांची बसायची जागा आहे, त्याला दिवडी म्हणतात. डाव्या बाजूच्या दिवडीवर एक दगड आहे, त्याचा मशाली करता वापर करायचे, लाईट नव्हती. आणि तिथे एक तोफ आहे, तुम्ही या तोफेला बघा आणि आतमध्ये या, बाकीची माहिती आपण पुढे घेऊ. तोफ बघून आत या.